गुडघे टेकलेल्यांना आता पुन्हा चालायला लावणारं तंत्रज्ञान अहिल्यानगर शहरातील साईदीप हॉस्पिटलमध्ये उपलब्ध झालंय. वाढत्या वयासोबत येणारा आजार म्हणजे गुडघेदुखी. जेव्हा गुडघ्याचा सांध्याची झीज होते तेव्हा कुठली तरी तेल, मॉलिश आणि तात्पुरते उपाय कुचकामी ठरतात. या गुडघेदुखीच्या आजारासमोर गुडघे टेकलेले कित्येक ज्येष्ठ नागरिक हे दवाखाने आणि वैद्यांच्या पायऱ्या झिजवताना दिसतात. अशा रुग्णांना दिलासा देणारं तंत्रज्ञान आता अहिल्यानगरमध्ये उपलब्ध झालंय. अहिल्यानगर शहरातील साईदीप हॉस्पिटलने अत्याधुनिक Smith plus Nephew C O R I surgical system या रोबोटिक सहाय्यित यंत्रणेचा वापर सुरू केलाय. या अत्याधुनिक प्रणालीच्या मदतीने गुडघाबदल शस्त्रक्रिया अधिक अचूक, सुरक्षित आणि परिणामकारकपणे पार पाडता येते. अहिल्यानगरमधील प्रथितयश ज्येष्ठ अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर व्ही एन देशपांडे यांनी प्रदीर्घ अनुभव आणि नवीन तंत्रज्ञान यांचा मेळ घालत या नव्या रोबोटिक तंत्राद्वारे गुडघ्यांच्या सांधेबदल शस्त्रक्रिया अहिल्यानगरमध्ये सुरू केल्यात. कमी त्रास, कमी वेळेत रुग्णांना मिळणारा दिलासा आपल्यालाही आनंद देऊन जातो, असं डॉक्टर देशपांडे हे सांगतात. तर धकाधकीच्या जीवनात अनेकांना गुडघेदुखीचा त्रास होतो. एकतर वय झालेलं असतं, त्यात हे आजारपण मागे लागतं. शस्त्रक्रिया टाळण्यासाठी अनेक उपाय केले जातात. शेवटी सगळे उपाय कुचकामी ठरतात आणि गुडघ्याचे सांधे बदलणे हाच एक उपाय समोर राहतो. अशावेळी ही शस्त्रक्रिया खात्रीशीर आणि आरामदायी तसेच रुग्णाला लवकर पूर्ववत करणारी हवी. यासाठी मोठ्या शहरात आलेलं हे नवं तंत्रज्ञान आता आपल्या अहिल्यानगरमध्ये देखील दाखल झालंय. याबद्दल डॉक्टर व्ही एन देशपांडे यांनी सांगितलं, सीओआरआय सर्जिकल सिस्टीममुळे शस्त्रक्रिया करताना मानवी चुकांची शक्यता जवळपास नाहीशी होते. या तंत्रज्ञानामुळे गुडघ्याच्या सांध्याचे डिजिटल थ्री डी मॅपिंग करून नेमकेपणानं कटिंग आणि इम्प्लांट बसवले जाते. परिणामी रुग्णाला जलद पुनर्वसन आणि अधिक आरामदायी हालचाल मिळते. साईदीप हॉस्पिटल हे अहिल्यानगर जिल्ह्यातील पहिले रुग्णालय ठरतंय, जिथे या अत्याधुनिक रोबोटिक प्रणालीचा वापर सुरू झालाय. सीओआरआय तंत्रज्ञानाच्या साह्यानं केलेल्या शस्त्रक्रियेमुळे रुग्णांना कमी रक्तस्राव, कमी वेदना आणि कमी वेळेत दवाखान्यातून डिस्चार्ज मिळण्याची सोय असते. तज्ज्ञांच्या मते ही प्रणाली पारंपरिक गुडघा प्रत्यारोपण पद्धतींपेक्षा अधिक प्रभावी असून सांधेदुखीने त्रस्त रुग्णांसाठी हा एक आशेचा किरण ठरतोय. या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे ग्रामीण भागातील रुग्णांनाही आता रोबोटिक अचूकतेनं केलेली शस्त्रक्रिया स्थानिक पातळीवर उपलब्ध होतीये. डॉक्टर देशपांडे यांनी सांगितलं की साईदीप हॉस्पिटल नेहमीच रुग्णांना अत्याधुनिक आणि सुरक्षित उपचार देण्याचा प्रयत्न करीत आहे. सीओआरआय सर्जिकल सिस्टीममुळे आम्ही आणखी एक पाऊल पुढे टाकलंय. भविष्यात अशा तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करून रुग्णांना दर्जेदार आरोग्य सेवा देण्याचा आमचा संकल्प आहे. आम्ही अहिल्यानगरमध्ये अनेक वर्षांपासून वैद्यकीय व्यवसाय करतोय.
या नव्या पद्धतीच्या शस्त्रक्रिया करताना रुग्णांना मिळणारा दिलासा आम्हालाही आनंद देऊन जातो. जेव्हा बरे झालेले रुग्ण येऊन भेटतात तेव्हा आपण करीत असलेल्या कामाचं समाधान मिळतं. एक डॉक्टर म्हणून हे समाधान अमूल्य आहे. आपल्या भागातील रुग्णांना सेवा देण्यासाठी हे तंत्रज्ञान आणू शकलो, त्यातील बारकावे कौशल्य जाणून घेऊ शकलो, याचं समाधान आहे, असं डॉक्टर देशपांडे यांनी म्हटलंय.
नगर शहरामध्ये पहिल्यांदाच एक अत्याधुनिक कोरी हा स्मिथ अँड नेफ्यू कंपनीचा रोबोट आम्ही नगर शहरामध्ये साईदीप हॉस्पिटलच्या माध्यमातून उभा केलेला आहे. मी doctor V N Deshpande, Saideep hospital अस्थिरोग तज्ज्ञ विभाग प्रमुख. माझं रोबोटिकचं ट्रेनिंग ज्याला म्हणता येईल ते ट्रेनिंग सुरुवात पुण्यापासनं, बेंगलोरला रामय्या इन्स्टिट्यूट, मुंबई, विविध हॉस्पिटल्स, विविध वर्कशॉप आणि त्यानंतर फायनल ट्रेनिंग सिंगापूर येथं माझं पार पडलं. या ट्रेनिंगच्या दरम्यान आम्ही simulators, bone models, cadavers, cadavers म्हणजे आदरणीय डेड बॉडीज आणि लाईव्ह पेशंट सिंगापूर हॉस्पिटलमध्ये, ह्याच्यावरती आमचं ट्रेनिंग पार पडलं. या ट्रेनिंगच्या दरम्यान आम्हाला रोबोटिक्सची विविध उपकरणं वापरणं, आता जसं पहिल्यांदा आपण फक्त टोटल नी रिप्लेसमेंट हा शब्द ऐकला असेल, परंतु युनिकॉन्डिलर नी रिप्लेसमेंट का जे माणसांना आयुष्याची क्वालिटी महत्वाची आहे, आयुष्याची गुणवत्ता महत्वाची आहे, वेदनामुक्त आयुष्य जगून स्वतःचा फिटनेस सांभाळायचा आहे, त्यांच्यासाठी गुडघा थोडाही दुखायला लागला तर हे चालायचंच असं न म्हणता आपण युनिकॉन्डिलर नी रिप्लेसमेंट करू शकतो आणि जे करणं अत्यंत गरजेचं आहे, ज्याच्यामुळं वयाच्या पन्नास साठ सत्तर नंतर सुद्धा आपलं आयुष्य हे अतिशय फिट नवतरुण माणसासारखं राहू शकतं. त्यानंतर जर आपण उशिरा आला असाल आमच्याकडे तर युनिकॉन्डिलरच्या ऐवजी टोटल नी रिप्लेसमेंट करावं लागू शकतं. टोटल नी रिप्लेसमेंट काय असतं किंवा युनिकॉन्डिलर काय असतं, तर युनिकॉन्डिलर नी मध्ये जेवढा भाग दुखतो तेवढाच फक्त आपल्याला बदलावा लागतो. फक्त हे जर तुम्ही लवकरात लवकर आमच्याकडे पोहोचलात तरच कामाला येतं. दुसरा असतो टोटल नी रिप्लेसमेंटमध्ये, ज्याच्यामध्ये मांडीचं हाड, त्याचं फिमर बदलल्या जाता भाग बदलला जातो टोकाचा फक्त. त्यानंतर टिबिया जे पायाचा हाड आहे त्याचा टोकाचा भाग बदलला जातो. आपल्याकडे अजून असं एक समज आहे की वाटी बदलायची. ऍक्च्युअली वाटी हा वाटीचा जो सरफेस आहे तो वाटी तशीच राहते. वाटीचा जो अंडर सरफेस आहे त्याला आम्ही आर्स पटेलोप्लास्टी म्हणतात. तर ती आम्ही जो झिजलेला भाग आहे तो आम्ही गुळगुळीत करतो, न्यूरेक्टॉमी नावाचा प्रकार करतो आणि वाटीमुळे दुखणार नाही हे आम्ही पाहतो आणि पेशंटला वाटीमुळे त्रास होऊ देत नाही. हे ऑपरेशन जरी रोबोट असलं तरी हे ऑपरेशन करत असतो सर्जन. सर्जनचं काम काय आहे? रोबोट आला म्हणजे आता किंवा ड्रायव्हर बिना गाडी चालणारच आहे असं होणार आहे का? तर नाही होणार आहे. तर काय होणार आहे की ऑपरेशनची सुरुवात, स्किन मधला कट, ऑपरेशनचं रक्त थांबवण्याचा कार्यक्रम, विविध बोन कट्स आणि आकार देणं हे काम सगळं डॉक्टर करणार. त्यानंतर त्यावरती कृत्रिम सांधा डॉक्टर बसवणार. त्यानंतर टाके मारण्याचं काम हे डॉक्टर करणार. पण मग रोबो काय करणार? तर रोबो म्हणजे एक प्रकारची अलाइनमेंट सिस्टीम आहे. म्हणजे कसं म्हणता येईल की आपण जुन्या काळी जर आपण इमारती बांधलेल्या पाहिल्या, ज्या पाचशे हजार वर्षापूर्वीच्या इमारती आहेत, या इमारती मोठे मोठे पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळचे किल्ले असोत किंवा त्यांच्याही आधी काळापासून असलेली मंदिरं असोत, या लेण्या असोत, यामध्ये काय तंत्रज्ञान वापरलंय? तर यामध्ये वळिंबा नावाचं एक छोटं गौंडी वापरायचं ते तंत्रज्ञान वापरलं. त्यानंतर कुठलीही फरशी बसवताना आपण कशी बसवतो? तर ट्यूब लेव्हलमध्ये बसवतो. अलाइनमेंट आपण कशी करतो? तर दोरीनी अलाइनमेंट करतो. या सगळ्या गोष्टी सुद्धा प्राचीन रोबोटिक्सच एक प्रिमिटिव्ह रूप म्हणता येईल. मग आत्ता काय झालं की ऑपरेशन करताना वळिंबा वापरता येईल का? नाही. दोरी वापरता येईल का? नाही. त्यानंतर ट्यूब लेव्हल वापरता येईल का? नाही. मग ह्याच्याऐवजी रोबो यायच्या आधी आम्ही काय करत होतो? तर रोबोच यायच्या आधी आमचे अनुभव, आमचं ॲनाटॉमीचं किंवा आमचं शरीर रचनाशास्त्राचं ज्ञान, आम्हाला उपलब्ध असलेले लँडमार्क्स, लँडमार्क म्हणजे माइलस्टोन. माइलस्टोन म्हणजे काय? तर मैलाचा जसा दगड असतो तसा आपल्या बॉडीमध्ये सुद्धा काही माइलस्टोन्स असतात. तर ह्या माइलस्टोन्सचा वापर करून, लँडमार्क्सचा वापर करून आम्ही याचं नियोजन करायचो. आमच्या अनुभवाद्वारे हे साधारणतः ॲक्युरेटच असायचं. पण माणसाच्या डोळ्याला दहा डिग्रीपेक्षा कमी डिग्रीतला फरक कळत नसतो. त्यानंतर माणसाच्या डोळ्याला मिलीमीटरच्या खालचा अंतर कळत नाही. मिलीमीटरसाठी पूर्वी आपण काय तंत्रज्ञान वापरायचो की गहूभर, नखभर, कांडभर असं आपण म्हणतो ना. त्याच्यानंतर आलं मिलीमीटर, सेंटीमीटर, मायक्रोमीटर, या सगळ्या गोष्टी होत होत्या. पण रोबोटला आपण एकदा डाटा दिला की हा रोबोट काय करतो की जशी माणसाची नैसर्गिक अलाइनमेंट असते त्याप्रमाणे हा नै रोबोट आपल्याला अलाइनमेंट देतो, अँगल देतो, डिग्रीज देतो. याचा फायदा काय होतो? तर याच्यामुळं हा बसवलेला सांधा पूर्वीच्या काळी पंधरा वीस वर्ष म्हणायचो, तर आता रोबोटिक अलाइनमेंटमुळे पंचवीस वर्ष, तीस वर्ष हा सांधा टिकायला लागला. असं गृहीत धरा किंवा माझं वय साठ आहे, माझं साठ नाहीये, माझं अडुसष्ट आहे. अडुसष्टाव्या वर्षी माझे सांधे बदलले आणि ते जर इथून पुढे तीस वर्ष टिकले तर किती वर्ष झाले? अठ्ठ्याण्णव. अठ्ठ्याण्णव वर्षापर्यंत मी जगणार आहे का? नाही. माणसाचं साधारणतः ऍक्टिव्ह लाईफ कुठपर्यंत असतं? नव्वद पर्यंत. नंतर माणसाची ऍक्टिव्हिटी लेव्हल कमी होते. तशी तर ती आपल्या वयोमानाने दैनंदिन आयुष्यातच ऍक्टिव्ह लाईफ कमी होते.
जसजशी तुमची ऍक्टिव्हिटी लेव्हल कमी होते तसतसा तुमच्या सांध्यावरचा लोड कमी होतो. आज आपण साठीमध्ये, पंचावन्नात, पन्नासीत, साठीत, सत्तरीमध्ये आपल्याला जितकं आपण ऍक्टिव्ह राहू तितकं आपल्याला दीर्घायुष्य मिळणार आहे. त्यामुळं आपल्याला रोबोटिकनं अलाइनमेंट करण्याची गरज आहे. दुसरी मी एक मध्ये महत्वाची माहिती सांगतो की जेव्हा माझे दोन्ही गुडघे खराब झाले, माझा डावा गुडघा जर मी पाच डिग्रीने करू शकतो आणि उजवा गुडघा जर मी सात डिग्री केला किंवा दहा डिग्री करू शकतो, तर ही अलाइनमेंट दोन्ही गुडघ्याची जेव्हा करायची असते तेव्हा रोबोटिकली करायला पाहिजे. रोबोटिकचा आणखी एक फायदा काय आहे की रोबोटिकनी आपल्याला सॉफ्ट टिश्यूजची जी बॅलन्सिंग आहे, सॉफ्ट टिश्यूज म्हणजे गुडघा म्हणजे काय नुसतं हाड आहे का नाही, लिगामेंट्स आहेत, त्याच्या भोवतीचे स्नायू आहेत, याच्यावरचं टेन्शन, याच्या भोवतीची अलाइनमेंट, या सगळ्या गोष्टी सुद्धा उत्तम रीतीने येणं अत्यंत आवश्यक आहे. रोबोट यायच्या आधी अँटेरियर ऑफसेट नावाचा हा जो प्रकार होता हा कधीही टोटली रिस्टोर होत नव्हता. आता अँटेरियर ऑफसेट म्हणजे काय, तर समजा मी खुर्चीवर बसलोय आणि मला खुर्चीवरनं उठायचं, तर उठताना माझा गुडघा ज्या पोझिशनमध्ये उभा असून मला सरळ होण्यासाठी जे काही लागतं त्याला ऑफसेट म्हणतात. किंवा मी जमिनीवर बसलो तर तिथून खाली उठायला जे लागतं तो माझा ऑफसेट असतो. आता ह्याचा खुब्यामध्ये कसा फायदा आहे, माझं स्वतःचं उदाहरण मी तुम्हाला सांगेन या निमित्ताने, मला त्यात अजिबात लाजायचं कारण नाही. माझा पहिल्यांदा डाव्या खुब्याचं ऑपरेशन झालं, माझा डावा खुबा बदलला, त्यावेळेला माझा पाय एक इंचाने लांब झाला. मग मी उजव्या पायाला काय करत होतो, तर मी उजव्या पायाला एक इंचाने उंच असलेली चप्पल, उंच असलेला बूट घालत होतो. मग मी जेव्हा उजव्या पायाचं केलं तेव्हा माझा उजव्या पायाचं ऑपरेशन दोन्ही मधला फरक जो आहे तो दोन्ही मधला फरक थोड्याफार फरकाने मॅच झाला. पण जेव्हा आम्ही रोबोटिकली खुब्याचे सांधे बदलू बदलतो इथं, त्यावेळेला हा फरक येत नाही. आपल्या दोन पायामधलं अंतर फक्त पाच मिलीमीटर पर्यंत होतं, जे माणसाच्या डोळ्यात आणि मेंदूच्याही लक्षात येत नाही. त्यामुळे खुबा बदलणं सुद्धा रोबोटिकलीच, आणि ही सोय मात्र फक्त या कोरी नावाच्या स्मिथ अँड नेफ्यूच्या रोबोमध्येच आहे. अजून एक मी त्याच्यामध्ये सांगेन तुम्हाला की रोबोटिकमुळं माणूस दुसऱ्या दिवशी चालायला लागतो, तिसऱ्या दिवशी होतो. मा टाके काढायला येताना खूप माणसं कुठलाही सपोर्ट न घेता येतात. साईदीपमध्ये अजून एक सोय उपलब्ध आहे, ती म्हणजे त्याला डी ए ए असं म्हणतात, ज्याच्यामध्ये डायरेक्ट अँटेरियर कुठलाही स्नायू कट न होता तुमच्या खुब्याचा सांधा बदलल्या जाऊ शकतो. त्याच्यासाठी वेगळं ट्रेनिंग लागतं. माझं ते ट्रेनिंग झालंय, आमच्याकडे आमच्या सगळ्यांचं ते ट्रेनिंग झालेलं आहे. त्यामुळं रोबोटिक्सनं फायदा होण्यामध्ये मी असं म्हणेन, अगदी आवर्जून म्हणेन की ही एक प्रकारची समाजसेवा आहे. समाजसेवा कशामुळं? मला माझा एक मित्र म्हणाला की अरे याच्यातनं पैसे मिळणार. नो, हे पैशासाठी नाही. रोबोटिक्सची जी कॉस्ट आहे ती बाजूला काढा. म्हातारी म्हातारी माणसं चांगली करणं, घरी बसलेली माणसं चालतं करणं, ती दीर्घकाळ ऍक्टिव्ह ठेवणं, याला तुम्ही समाजसेवा नाही म्हणणार तर काय म्हणणार? अजून एक रोबोचा फायदा की सांध्याच्या ज्या किमती आहेत या सांध्याच्या किमती साधारणतः इम्पोर्टेड सांध्याच्या सुरू होतात बहात्तर हजारापासून. याला सरकारनं कॅपिंग लावलेलं आहे, लिमिट लावलेलं आहे. आधी या किमती खूप जास्त होत्या, सरकारनं याला मर्यादा घालून दिल्यात कायद्यानं, म्हणून हा सांधा बहात्तर चौऱ्याहत्तर हजारापासून पुढे मिळायला सुरुवात होते. याला प्रायमरी सांधा म्हणतात. पण जेव्हा पहिला सांधा काढून आपल्याला दुसरा सांधा बसवावा लागतो त्याला रिव्हिजन सांधा म्हणतात. रिव्हिजन सांध्याच्या किमती दीड, पावणे दोन, दोन, अडीच, तीन अशा लाखांनी. ज्यांचे आपण आजपर्यंत दुर्लक्ष केलेले सांधे, ज्यांना जास्तीत जास्त भारीचे सांधे लावावे लागत होते, त्या लोकांच्या केसेस रोबोमुळं प्रायमरी सांध्यात भागवता येत. म्हणजे लोकांचे कमीत कमी पन्नास साठ सत्तर हजार रुपये वाचले की नाही, मग ही समाजसेवा आहे की नाही मला सांगा. तर ही समाजसेवाच आहे. त्यामुळं रोबोटची आता कॉस्ट बद्दल आपण बोलू. रोबोटमुळं नगरमध्ये आपल्याला साधारणतः एक पस्तीस हजार रुपये एक्स्ट्रा लागतात असं आपण गृहीत धरू. हा सांधा जर तुमचा तीस वर्ष टिकणार असेल तर प्रतिवर्षी या सांध्या रोबोटसाठी तुम्ही किती खर्च करणार आहेत? वर्षाला हजार रुपये. मग एक वर्षासाठी मी जर तीस वर्ष जगणार असेल तर प्रतिवर्षी हजार रुपये खर्च हा फार झाला का? तर नाही झाला. मला मुद्दाम अजून मी मुद्दाम गैरसमज काय दूर करू इच्छितो की रोबोटमध्ये रोबो जर माल फंक्शन झाला, मिस फंक्शन झाला, कॉम्प्युटर हँग झालं रोबोट, तर पुढे काय? पुढे काही नसतं. ऑपरेशन रोबो करत नाही, तो सेफ असतो, ऑपरेशन सर्जनच करतो. रोबोटनं फक्त अलाइनमेंट घेतल्या जाते, त्यानंतर त्याला मॅन्युअली कन्व्हर्ट करणं. एकदा अलाइनमेंट आली की मग सर्जनचा तर डाव्या हातचा मळ. मला स्वतःला एक गुडघ्याचा सांधा बदलायला फक्त पस्तीस मिनिट लागतात. म्हणजे हे मी आवर्जून अभिमानाने सांगेन की मी ही सर्जरी पस्तीस मिनिटात पार पडतो. अर्थात कुठल्याही ऑपरेशनमध्ये वेळ महत्वाची नसते, ते किती चांगलं कधी तासभर लागला तरी चालतो, दोन तास लागले तरी चालतो. त्यानंतर मी अजून एक मुद्दा मला नगरच्या जनतेसाठी मुद्दाम स्ट्रेस करायचा आहे की मला सांगा, आज पुण्याची ट्रॅफिक, पुण्याला जाणं, मुंबईला जाणं किती जिकिरीचं काम झालं. पुण्यातल्या पुण्यामध्ये तुम्ही एखाद्या मोठ्या हॉस्पिटल पासून तुमच्या घरापर्यंत जायला किती कालावधी लागतो.
आणि हा सगळा टाळायचा असेल, ट्रॅफिकचा त्रास टाळायचा असेल तर नगरमध्ये एवढं बेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे. साईदीप सारखं पूर्ण एसी असलेलं संपूर्णपणे हॉस्पिटल आहे. इतक्या सुंदर आम्ही सर्जन आहोत. माझा स्वतःचा पस्तीस ते चाळीस वर्षाचा अनुभव आहे या क्षेत्रामधला. अनुभवी डॉक्टर, बुद्धिमत्ता प्लस रोबोट, रोबोटची अलाइनमेंट, उत्कृष्ट इन्फ्रास्ट्रक्चर, परवडणारे रेट, ट्रॅफिकचा त्रास नाही. मग नगरच्या जनतेने मी असं म्हणेल की पुण्याला जाण्याची गरज काय आहे? आता या क्षणी मला अजून एक मुद्दा सांगायचा आहे की एसीचा काय फरक? एसी मुळे शरीरावरती पेशंटचा लोड कमी येतो, इन्फेक्शन कमी होतं, हवा जी येते ते फिल्टर्ड येते. आमच्या साईदीप हॉस्पिटलचं ऑपरेशन जे आहे हे ऑपरेशन पूर्णपणे मॉड्युलर ओटी. मॉड्युलर ओटी म्हणजे काय की तुम्ही ज्या हवेमध्ये श्वास घेता त्या हवेत बॅक्टेरियाचा काउंट, पार्टिकलचा काउंट, फंगसचा काउंट, फिल्टरचा काउंट, धुळीच्या कणांचा काउंट, हा काउंट टोटली जो इंटरनॅशनल स्टँडर्डनी परमिसिबल आहे तेवढाच ठेवला जातो. नुसतं मॉड्युलर ओटीचं मशीन बसवलं, मला कोणाला नावं ठेवायची नाही, म्हणजे मॉड्युलर ओटी झाली का नाही? तर मॉड्युलर ओटी होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचं कॅलिब्रेशन रोज व्हावं लागतं, ते साईदीपमध्ये केलं जातं. ती गुणवत्ता मेंटेन करावी लागते, म्हणून साईदीपला एन ए बी एच अक्रिडिटेशन आहे. साईदीपच्या ज्या लॅबोरेटरीज आहेत या लॅबोरेटरीज ह्या National Accreditation of Board of Laboratories नाही केलेलं. म्हणजे आपल्या घराजवळच्या कुणीही तपासलेलं रक्त आणि साईदीप तपासमध्ये तपासलेलं रक्त यामध्ये फरक आहे.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.